तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. सो मित्रांनो, आज आपण एका स्मॉल कॅप स्टॉकबद्दल चर्चा करणार आहोत, ज्याचं नाव आहे Richfield Financial Services Limited. So मित्रांनो, कंपनीने 1:1चा बोनस देण्याचं ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे आणि ह्याच्यासाठी जी काय रेकॉर्ड डेट आहे ती मित्रांनो 14 फेब्रुवारी 2025 या ठिकाणी डिक्लेअर केली गेलेली आहे. करंट प्राइस तुम्ही बघू शकता 117 रुपये 82 पैसे आहे. सो ह्याविषयी आपण चर्चा करू की ह्या स्टॉकमध्ये बोनस घेण्यासाठी आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का आणि स्टॉकमध्ये फ्युचर आपल्याला काय ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं, कशा पद्धतीचे रिटर्न्स आपल्याला पाहायला मिळू शकतात. ओके, सो ह्या सर्व गोष्टींविषयी आपण चर्चा करूया. आपण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा मित्रांनो, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या ह्या ठिकाणी खूप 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 गरज आहे. सो प्लीज चॅनलला सपोर्ट करून, चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट ह्या ठिकाणी शो करा, कारण असाच कंटेंट मी डेली बेसिसवरती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आता मित्रांनो बघा, बऱ्याचशाच लोकांना वाटतं की एक स्मॉल कॅप स्टॉक आहे, 117 रुपयाची कंपनी आहे, ओके, तो इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही आहे. पण ह्या गोष्टीमध्ये आपण थोडीसा मित्रांनो विचार केला पाहिजे, कारण मेजॉरिटी ऑफ the जे स्मॉल कॅप स्टॉक्स असतात ते मॅनिप्युलेटेड स्टॉक्स असतात. ओके, त्यामुळे आपण त्याचा अनालिसिस करणं गरजेचं आहे. आता लॉंग टर्ममध्ये मित्रांनो रिटर्न बघू शकता 842.56% रिटर्न्स ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते 2015 पासून. ओके, सो खूप चांगले रिटर्न्स ह्या कंपनीने दिलेले आहेत, पण इतके चांगले ह्या ठिकाणी या कंपनीने रिटर्न्स दिले आहेत त्याच्यामागचं कारण काय त्याविषयी आपण थोडंसं चर्चा करूया. आता सर्वप्रथम मित्रांनो कंपनी काय करते, तर कंपनी मित्रांनो फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये इन्व्हॉल्व आहे. आता ह्या ठिकाणी investment in shares and securities म्हणजे कंपनी मित्रांनो काय स्टॉक मार्केटमध्ये ब्रोकिंगचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे ज्या पद्धतीने Zerodha, Upstox, Angel Broking, Motilal Oswal, SBI Securities, okay, HDFC Securities अशा ब्रोकिंग कंपनीज आहेत, तशा पद्धतीचं ब्रोकिंगचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते आहे. त्याचबरोबर मित्रांनो मर्चंट बँकर म्हणून सुद्धा ही कंपनी ह्या ठिकाणी काम करते. ओके, अशा पद्धतीने. आणि त्याचबरोबर इतर ह्यांच्या फायनान्शियल सर्व्हिसेस आहेत, लेंडिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या काय आहेत त्या करण्याचं सुद्धा काम ह्या ठिकाणी कंपनी म्हणजे लेंडिंग वगैरे देण्याचं एखाद्याला काम ह्या ठिकाणी कंपनी करते. ओके, सो आता ह्या ठिकाणी जी कंपनी आहे मित्रांनो, करंट प्राईस तुम्ही बघू शकता आणि करंट मार्केट कॅपिटलायझेशन तुम्ही बघू शकता, 44 कोटी रुपयांचं मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे. म्हणजे तुम्हाला कळालंच असेल की कंपनी काय मित्रांनो एक स्मॉल कॅप कंपनी आहे. ओके, स्मॉल कॅप कंपनी असल्या कारणाने ह्या ठिकाणी इतके अप्पर सर्किट्स आपल्याला पाहायला मिळतात, कारण ज्या वेळेला काय होतं स्मॉल कॅप कंपनीमध्ये बाईंग येते त्यावेळेला डेफिनेटली ह्यूज बाईंग आल्या कारणाने त्याच्यामध्ये अप्पर सर्किट जे असतात ते इमिडिएटली लागतात, इव्हन लोअर सर्किटसुद्धा इमिडिएटली लागतात. आता करंट प्राईस 118 रुपयाचा आहे मित्रांनो आणि 22 रुपयांची बुक व्हॅल्यू आहे. आता बुक व्हॅल्यूचा जर विचार केला तर स्टॉक ऑलमोस्ट ह्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा 6 पटीने महाग आहे आणि पीईचा विचार केला तर 65चा मित्रांनो पी आहे. आता मी तुम्हाला बऱ्याचशाच वेळेला सांगितले, पुन्हा एकदा क्लिअर करतो, जी स्मॉल कॅप कंपनी असते त्याचा पी जर 10 ते 20च्या दरम्यान असेल तर तुम्ही तो स्टॉक बाय करू शकता. मग ह्याचा सिम्पल अर्थ काय असतो की तुम्हाला 1 रुपये मिळवण्यासाठी किती रुपये ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करावे लागतील. आता पी ह्याचा मित्रांनो 65चा आहे, म्हणजे तुम्हाला 1 रुपयाची अर्निंग करण्यासाठी 65 रुपये ह्या ठिकाणी गुंतवावे लागतील. असा मित्रांनो ह्याचा काय सिम्पल फंड आहे. ओके, आता ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही अशा एखाद्या स्कीममध्ये इन्व्हेस्टमेंट कराल का की जिथे तुम्हाला वर्षाकाठी 1 रुपये मिळतोय आणि तुम्हाला त्यामध्ये 65 रुपये गुंतवावे लागतात. सो मित्रांनो हा रिटर्न जो आहे तो FDपेक्षा कितीतरी पटीने कमी आहे. सो डेफिनेटली हा एक चांगला सौदा ह्या ठिकाणी नाही आहे. सो हे तर पहिलं मित्रांनो मोठा पॉईंट झाला. सेकंड पॉईंट काय मित्रांनो, बुक व्हॅल्यूच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सुद्धा स्टॉक ऑलमोस्ट 6 पटीने महाग आहे.
आता ठीक आहे, हरकत नाही, कंपन्या बऱ्याचशाच वेळेला काय येतात, महाग व्हॅल्युएशनवरती आपल्याला मिळतात, पण तरीसुद्धा लॉंग टर्ममध्ये चांगला परफॉर्मन्स दाखवतात. सो त्याचीसुद्धा प्रोबॅबिलिटी आहे. सो आता आपण त्या काय करूया, लॉंग टर्ममध्ये ही कंपनी चांगला परफॉर्म करेल असं अज्युम करूया आणि ह्याचे बॅलन्स शीट्स वगैरे पाहण्याचा प्रयत्न करूया. आता तुम्ही बघू शकता ह्याचे जे काही प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी कंपनीच्या सेल्स वाढत आहेत. आता सध्या ह्या वर्षी 2 कोटी 76 लाख रुपयाचे सेल्स ह्या ठिकाणी कंपनी दाखवते आणि प्रॉफिट जर बघितले मित्रांनो, नेट प्रॉफिट 68 लाख रुपयांचा नेट प्रॉफिट आहे. म्हणजे प्रॉफिटमध्ये कंटिन्युअस आपल्याला ह्या ठिकाणी काय म्हणजे कन्सिस्टन्सी आपल्याला पाहायला मिळते. मध्यंतरी 29 लाख रुपयांचा लॉस केला होता, पण डेफिनेटली पुढच्या वर्षी तो त्यांनी रिकवर केला. म्हणजे एक चांगल्या पद्धतीने कन्सिस्टंट प्रॉफिट या ठिकाणी कंपनी कमवते. आत्तापर्यंत मेजर लॉसेस काही कंपनीने केलेले नाहीत, पण ह्याचा अर्थ असाही नाही की कंपनीने काही मेजर प्रॉफिट्स केलेले आहेत. ओके, ठीकठाक प्रॉफिट्स या ठिकाणी कंपनीने अर्न केलेले आहेत. आता आपण विचार करूया की कंपनीचे म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिट्स कंपनीचे चांगले आहेत, पण जे काही अदर कॉस्ट आहे त्याच्यामुळे त्यांच्या हातात पडणारा जो मोबदला आहे तो ह्या ठिकाणी थोडासा कमी आपल्याला पडताना ह्या ठिकाणी दिसत आहे. आता compounded sales growth, compounded profit growth, परत CAGR return ह्या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट आहेत. 5 वर्षामध्ये 32% सेल्स ग्रोथ आणि 28% प्रॉफिट ग्रोथ आणि CAGR बघू शकता 5 वर्षात 74% ह्या ठिकाणी CAGR आपल्याला पाहायला मिळत आहे. आता बॅलन्स शीटमध्ये मित्रांनो एक छोटीशी गडबड आहे, ती मी ऑब्झर्व केली, ती मी तुम्हाला सांगू इच्छितो. आता तुम्ही बघू शकता इक्विटी कॅपिटल मित्रांनो 3.75 कोटींचे इक्विटी कॅपिटल आहे. रिझर्व्ह बघा 4.56 कोटींचे आहेत आणि 6.28 कोटींची कर्ज आहेत. म्हणजे कर्जांचा आकडा काय मित्रांनो ह्या ठिकाणी जास्त आहे रिझर्व्सपेक्षा. ओके, आता इन्व्हेस्टमेंट्स बघा मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट्स कम्प्लिटली झिरो आहेत. आता ह्या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला समजावी लागेल, कंपनीचा प्रॉफिट किती होता मित्रांनो, 68 लाख रुपयांचा सध्याचा प्रॉफिट आहे. ओके, त्याच्या अगेन्स्ट कर्ज कितीचे आहेत मित्रांनो, 6.28 कोटींची कर्ज आहेत. ओके, त्याच्या अगेन्स्ट रिझर्व्स किती आहेत, 4.56 कोटींची ह्या ठिकाणी काय रिझर्व्स आहेत. म्हणजे जो काय मित्रांनो कर्जांचा आकडा आहे तो जास्त आहे आणि त्याच्यावर असणारं जे काही व्याज आहे मित्रांनो ते सुद्धा काय असणार आहे, अर्थातच जास्त असणार आहे. सो सध्याचा जर तुम्ही विचार केला, जी प्रॉफिट ह्या कंपनी कमवते त्यातला मेजॉरिटी जो पोर्शन आहे तो कर्ज ह्यामध्ये काय करण्यात जातोय मित्रांनो, भागवण्यातच या ठिकाणी जात असणार आहे. म्हणजे कंपनीच्या हातात मिळणारा जो काही प्रॉफिट आहे तो अत्यंत शिल्लक प्रॉफिट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय सगळ्या कॉस्टिंग्स वगैरे काढल्यानंतर. आणि डेफिनेटली पुढच्या वर्षी ह्याचे जे काही रिझल्ट्स आहेत ते आणखीन ह्या ठिकाणी आपल्याला खराब पाहायला मिळू शकतात. कारण बघा कर्जांचा जो आकडा आहे तो रिसेंटलीच वाढलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, स्पष्ट तुम्ही बघू शकता ह्या 2024च्या दरम्यानच मार्च आणि सप्टेंबरच्या क्वार्टरमध्येच आपल्याला ह्या ठिकाणी कर्जांचा आकडा वाढलेला दिसतोय. म्हणजे आता ह्याचं जे काही व्याज आहे मित्रांनो ते पुढच्या इयरमध्ये आपल्याला डेफिनेटली त्या व्याजाचा मारा ह्यांच्यावर झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या आपल्याला खूप छान वाटतंय की स्टॉक वर जातोय, पण डेफिनेटली ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. इन्व्हेस्टमेंट्स बघा झिरो आहेत, म्हणजे जरी कर्ज कंपनीने घेतले असतील तरी त्यातून जी काही मित्रांनो व्याज कंपनीला भरावं लागतंय त्याची रिकव्हरी दुसरीकडून कुठेतरी होते आहे का, तर असं मित्रांनो बिलकुल होत नाही आहे. इन्व्हेस्टमेंट्स कम्प्लिटली झिरो आहेत, म्हणजे दुसरा एखादा अदर इन्कम ह्यांचा बिलकुल नाही आहे. म्हणजे कुठल्या तरी दुसऱ्या कंपनीतून कर्ज दिलेली आहे, त्यातून व्याज येतं आहे, डिव्हिडंड्स येत आहेत, इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून काही अर्निंग्स होत आहेत, असं बिलकुलसुद्धा काही नाही आहे. त्यामुळे डेफिनेटली पुढच्या वर्षी मित्रांनो स्टॉकमध्ये खूप वाईट पद्धतीने लोअर सर्किट लागण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे जर आत्ता इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करत असाल तर तो विचार आत्ताच डोक्यातून काढून टाका. शेअर होल्डिंग पॅटर्न बघू शकता, 47.57% शेअर होल्डिंग आहे. डेफिनेटली प्रमोटरची होल्डिंग ठीकठाक आहे, पण तरीसुद्धा अगेन मॅनिप्युलेशन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, कारण प्रमोटर काय करतात, बऱ्याचशाच वेळेला अशी होल्डिंग्स वगैरे वाढवून कमी करून स्टॉक मॅनिप्युलेट करतात. FIIs DIs मित्रांनो ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा दिसत नाही आहे. सो हा एक मोठा प्लस पॉईंट आहे. पब्लिककडे बघा नेहमीप्रमाणे 52.48% गळ्यात मारली गेलेली आहे. आता हा स्टॉक काय केला जाईल मित्रांनो, हळूहळू हळू तुमच्या गळ्यात मारला जाईल आणि डेफिनेटली अचानक एक दिवस सगळे प्रमोटर्स ह्यातून काय होतील, एक्झिट होतील. मेजॉरिटी प्रमोटर्स ह्यातून एक्झिट होतील आणि प्रॉफिट बुकिंग करून घेतील. सो आता ही जी काही गोष्ट आहे मित्रांनो, आता तुम्हाला निदर्शनास येणार नाही. थोडे दिवस थांबा, ह्या स्टॉककडे लक्ष देऊन पहा, तुम्हाला गोष्टी सगळ्या एक एक गोष्टी तुमच्या लक्षात येतील. ओके, सगळ्या गोष्टी काय होणार आहेत तुमच्या पुढे लवकरच ह्या ठिकाणी खुल्या होणार आहेत. कारण आता जे काय अप्पर सर्किट लागत आहेत मित्रांनो स्टॉकमध्ये, हळूहळू हे लोअर सर्किटमध्ये कन्वर्ट व्हायला सुरुवात होतील. हळूहळू तुमच्या गळ्यात ह्या ठिकाणी माल मारला जाईल. आणि आता हा स्टॉक मित्रांनो न्यूजमध्ये आलेला आहे, त्यामुळे मी हा कव्हर करतोय. म्हणजे ज्या वेळेला एखादा स्टॉक न्यूजमध्ये येतो त्याचा अर्थ काय असतो, ह्याचा अर्थ ऑपरेटरचा खेळ आता चालू झालेला आहे. ऑपरेटर आता काय करतायत, हळूहळू तुमच्या गळ्यात तो माल मारण्याचा विचार करतात. ज्यावेळेस सगळा माल तुमच्या गळ्यात मारला जाईल त्यावेळेला तो स्टॉक डंप केला जाईल. सो इथे प्रॉपर मित्रांनो मॅनिप्युलेशन आहे, ह्या स्टॉकमध्ये तुम्ही एंट्री करू नका. अगेन मी चुकीचा असू शकतो, ठीक आहे, कदाचित असंही होऊ शकतं की कुठली दुसरी कंपनी ह्याला ॲक्वायर करेल एकदमच अचानकच, ओके, आणि हा स्टॉक वर जाईल, होऊ शकतं. पण 99% केसेसमध्ये मित्रांनो स्मॉल कॅप स्टॉक्समध्ये ह्या अशाच गोष्टी होतात. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे बॅलन्स शीट एकदम सखोल पद्धतीने तुम्हाला अभ्यासण्याची गरज आहे. आणि आता तुम्ही चार्ट बघू शकता, चार्टमध्ये सुद्धा तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की कंटिन्युअसली अप्पर सर्किट आहे मित्रांनो. येथे हा स्टॉक तुम्हाला बाय करायचा झाला तर तुम्ही बाय करू शकत नाही आणि ज्यावेळेला बाय कराल त्यावेळेला लोअर सर्किट लागायला सुरुवात होईल. सो बेटर वे ह्या स्टॉकपासून मित्रांनो तुम्ही लांब राहा, हा स्टॉक अवॉइड करा. काही दुसरे स्टॉक्स असतील स्मॉल कॅपमध्ये मित्रांनो, जर तुम्हाला काही जास्त नॉलेज नसेल तर बेस्ट वे राहील मित्रांनो की स्मॉल कॅप फंड्समध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, स्मॉल कॅप म्युच्युअल फंड्समध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. तिथे मित्रांनो CAGR सुद्धा तुम्हाला चांगला मिळेल आणि लॉंग टर्ममध्ये एक चांगली वेल्थ तुम्ही ह्या ठिकाणी जनरेट करू शकता. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत द्या मला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.